हल्लीची जीवन पद्धती आणि खाण्यापिण्याच्या वाईट सवयींमुळे लोकांना अनेक आजार होतात. त्यामुळे लोक प्रॉपर डाएट करणे, एक्सरसाइज करणे, योगासनं करणे अशा गोष्टी करतात. परंतु मानवी शरीर हे बहात्तर टक्के पाण्याने बनलेलं आहे. त्यामुळे पाण्यालाही तितकंच महत्त्व देणं गरजेचं आहे. अलीकडे लोकांचा अल्कलाईन वॉटरकडे कल वाढतोय, पण हे अल्कलाईन वॉटर नेमकं काय आहे, त्याचा शरीराला कसा फायदा होतो, याची माहिती देण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर तुकाराम आवाळे. मी सरांचं सुरुवातीला इंट्रोडक्शन करून देते. डॉक्टर तुकाराम आवाळे यांचं होमिओपॅथीमध्ये एम डी झालं आहे. ते गेल्या सहा वर्षांपासून वॉटर थेरपिस्ट म्हणून काम करतात. तर आता विषयाला सुरुवात करूया. सर, अल्कलाईन वॉटरबरोबरच लोकांमध्ये ब्लॅक वॉटरचं पण क्रेज आहे, म्हणजे Virat Kohli, Nita Ambani ते पाणी पितात.
Right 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 yes yes yes
तर मग black water हे अल्कलाईन वॉटरच असतं का?
हो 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 येस. कुठलंही वॉटर असू द्या, जे मार्केटमध्ये जे हायर प्राईजला विकलं गेलेलं आहे ते ते त्याच्या प्रॉपर्टी. आता तुम्ही हिमालयाची जर बॉटल घेतली, हिमालया, बघा आपल्या इथले जे वॉटर बॉटल असतात ना त्याच्यावरती काहीच माहिती नसते, त्याचा टी डी एस किती, त्याचा पी एच किती.
हं.
पण तुम्ही जर एअरपोर्टला गेले आणि एव्हियनचं वॉटर घेतलं, एव्हियन कंपनीचं, तर त्याच्यावर स्पष्ट लिहिलेलं आहे त्याचा पी एच किती आहे.
हं. हं, हं.
एअरपोर्टला गेले तर तुम्हाला विचारलं जातं कुठल्या पी एचचं पाणी हवं आहे तुम्हाला. असं जाऊन तुम्ही डायरेक्ट पाणी नाही मागू शकत, कुठल्या पी एचचं ते विचारतात.
अ,
सो बाहेरच्या कंट्रीजमध्ये किंवा एअरपोर्टला तुम्हाला ह्या वेगळ्या वेगळ्या हायर ब्रँडचे जे पाणी भेटतील ते सर्व अल्कलाईन आहेत, ब्लॅक वॉटर असेल किंवा एनिथिंग.
अच्छा. हं, हं.
येस,
बरं. तसं आता उन्हाळा सुरू आहे, त्यामुळे कोल्ड ड्रिंकचं सेवनाचं प्रमाण वाढतं.
राईट
तर मग जे कोल्ड ड्रिंक असतात, सॉफ्ट ड्रिंक असतात, ते शरीरासाठी चांगले असतात का?
राईट बिलकुल नाही. कारण कोल्ड्रिंक बनवण्याची जर प्रोसेस बघितली आपण तर त्याला एकदम त्यातले सगळे मिनरल्स काढून घेतलेले आहेत.
हं.
ओके, मिनरल्स जर काढून घेतलेले आहेत म्हणजे ते ॲसिड वॉटर झालं. म्हणजे बॅटरीतलं पाणी जसं असतं, बॅटरीतलं पाणी जे असतं ना ते पाणी तुमचं जे पण कोल्ड्रिंक सॉफ्ट ड्रिंक आहेत ते काय आहे, कम्प्लीट ॲसिड आहे.
हां. हं.
त्याचा जर पी एच व्हॅल्यू तुम्ही चेक केला तर एक आणि दोन आहे.
हं. ओ.
म्हणजे दोन पी एचचं तुम्हाला थंड वाटतंय पोटाला म्हणून, तुम्हाला तहान लागली म्हणून जर तुम्ही दोन पी एच प्याल तर किडनीला किती लोड करून ठेवाल, किडनी किती शिव्या देईल आपल्याला की आता हे केवढं मोठं काम टाकलंयस.
हां. हं. हं.
मला मला पाच पी एचवरून सहा पी एचवरून सेवन पॉईंट फोरला नेणं ठीक होतं, पण ह्या दोन पी एच बॉडीमध्ये आल्यानंतर केवढा मोठा बॉम्ब फुटेल आतमध्ये, किडनीला केवढा लोड येईल.
हां.
सो किडनीला त्या दोन पी एचला सेवन पॉईंट फोरला घेऊन जाण्यासाठी किती कॅल्शियम यूज करावं लागेल.
हं.
म्हणून मार्केटमधले जेवढे पण सॉफ्ट ड्रिंक्स आहेत, कोल्ड ड्रिंक्स आहेत, जे पण प्रोसेस फूड आहे, प्रोसेस ड्रिंक्स आहेत, त्या पूर्णपणे अवॉइड केल्या पाहिजे.
हं.
आणि हल्लीची लहान लहान मुलं ते खूप पित आहेत, म्हणून आपण बघतोय की त्यांना बी पी शुगरचे आजार होत आहेत.
हं.
लहान मुलांमध्ये हार्ट अटॅकचं प्रमाण वाढल्याचं तेच कारण आहे.
हं, हं.
या शाळेच्या बाहेर कोल्ड ड्रिंक, चॉकलेट, बिस्किट वगैरे खात असतात ते.
हं, हं.
Yes, so cold drink, soft drink हे कम्प्लिटली अवॉइड केलं पाहिजे.
अच्छा. ओके.
येस,
जसं आता तुम्ही सांगितलं की कोल्ड्रिंकचा पी एच फार कमी आहे आणि त्याच्या एकदम विरोधाभासी म्हटलं तर अल्कलाईन वॉटरचा पी एच खूप जास्त आहे.
राईट राईट येस,
तर मग कोल्ड ड्रिंक पिल्यानंतर जर आपण अल्कलाईन वॉटर पिलो तर मग त्यामुळे रिकवर होऊ शकतं का?
हां. <laughs> नाही नाही, आम्ही असे खूप वेळा टेस्ट केलेले आहेत की कोल्ड्रिंक चा जो पी एच आहे त्यामध्ये जर आपलं पाणी ओतलं तर काहीच उपयोग होत नाही, ते एवढं घातक आहे ते.
अच्छा.
हां हां म्हणजे एका एका दोनशे एम एलच्या कोल्ड्रिंकला तुम्हाला आयोनाइज वॉटर तीस लिटर बत्तीस लिटर प्यावं लागेल, तेव्हा ते टॉक्सिन बाहेर निघून जातील.
बापरे.
एवढा खतरनाक रेशो आहे तो.
बरं, म्हणजे थोडक्यात कोल्ड ड्रिंक नाहीच पिलं पाहिजे.
नाहीच नाहीच नाहीच.
अ, सर, मला आणखी एक प्रश्न होता की अ, दूध हा आपल्या रोजच्या जीवनाचा भाग असतो.
हं. Yes yes, right right right
आई सुद्धा तिच्या लहान बाळाला दूध देऊन सकाळची सुरुवात करते. तर मग दूध अ, पिणं योग्य आहे का आणि त्यामुळे ॲसिडिटीचं प्रमाण वाढतं का?
yes, right right. So सगळ्यात पहिलं तुम्हाला मी सांगेल की दूध दुधावरती जर तुम्हाला रिसर्च करायचं असेल, तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर एक पुस्तक आहे, दोनशे रुपयाला ॲमेझॉनला भेटतं, Milk is a silent killer.
हं.
Okay, खूप सुंदर पुस्तक आहे, रिसर्च ओरिएंटेड पुस्तक आहे डॉक्टर एन के शर्मांचं. सो ते वाचल्यानंतर कळेल की दूध खरंच पिलं पाहिजे का, किंवा दुधाविषयी आपल्या माइंडमध्ये कोणी भ्रमित केलेलं आहे आपल्याला.
हं.
सो सगळ्यात पहिलं माझं माझ्या पेशंट्सला सांगणं असतं की पहिलीच लाईन आहे माझ्या डाएटच्या पेजमध्ये, माझी पहिली लाईन आहे, टी व्हीवरती दाखवलेलं काही खायचं प्यायचं नाही आहे.
अच्छा.
सो दुधाचं जे मार्केटिंग केलं गेलं आहे की दुधामध्ये कॅल्शियम आहे, मग ते मुलगा असा स्ट्रॉंग बनतो, मग हे टाकलं तर अजून तो दूध पितो वगैरे. तर जर रिसर्च बघितला दुधाचा तर दुधामध्ये लॅक्टिक ॲसिड आहे. दूध हे बेसिकली ॲसिड आहे. आणि हल्लीचं जे दूध आहे भारतामध्ये, तुम्हाला सांगतो की भारतामध्ये जेवढ्या गाया आहेत आत्ता, जेवढ्या ॲक्च्युअली गाया जेवढं दूध दिलं जातं, गायांचं जे दूध काढलं जातं ते आहे चौदा करोड लिटर पर डे, आणि माणसं पितात आहे sixty four crore per day.
हं. ओके. हं.
तर ह्याचा अर्थ पन्नास करोड लिटर दूध हे कम्प्लिटली केमिकलपासून बनवलेलं आहे.
ओके.
सो ती एक गोष्ट आहे की दूध आपण नाही प्यायचे ते.
हं.
दुसरी गोष्ट आहे की दूध हे ॲसिडिक आहे. दुधाचा चहा कित्येक लोक बंद करतात, ॲटोमॅटिकली बंद करतात, कारण दुधाचा चहा पिलं की ॲसिडिटी होते, कोरा चहा पिलं की ॲसिडिटी होत नाही, बरोबर.
हं.
सो कारण दूध हे केमिकलपासून बनलेलं आहे आणि ते नॅचरली ॲसिडिक आहे ते.
हं.
ठीक आहे. पूर्वी जे दूध होतं, शेतकरी तो गाय सांभाळायचा, ते दूध कोणासाठी आहे? त्याच्या बाळासाठी आहे, त्या गाईच्या बाळासाठी आहे. सो तोच ते पचवू शकतो.
हं.
ठीक आहे. आपण काय गाईचं बाळ नाही आहोत, सो आपण ते पचवू शकत नाही. सो दुधाचा पहिला अधिकार आहे तिच्या बाळावरती, राईट.
हं.
हल्ली जे दूध काढलं जातं त्या गाईला ते वासरू दाखवलं पण जात नाही, मशीननं दूध काढलं जातं.
हं.
सो तिचे जे हार्मोन्स आहेत अँगरचे, त्यावेळेस त्या दुधामध्ये येतात.
हं, हं. अच्छा.
ठीक आहे. अशा बऱ्याच गोष्टी आहे, म्हणजे दुधाविषयी मी दीड तास बोलतो. <laughs> सो दूध हे अवॉइड केलं पाहिजे.
हं.
दुधाविषयी तुम्हाला जर दुधा दुधाचं अल्टरनेटिव्ह पाहिजे असेल तर तुम्ही एक नारळ विकत घ्यायचा.
हं.
किती रुपयाला असतो नारळ?
तीस चाळीस पर्यंत.
हां, म्हणजे दुधाच्या पिशवीपेक्षा स्वस्त आहे. हां, एक नारळ विकत घ्यायचा,
हं.
त्याला मिक्सरमध्ये काढायचं, पिसून काढायचं, त्याचं दूध बनवायचं. ठीक आहे. मस्त दुधाचा चहा होतो त्याचा. ठीक आहे. त्या दुधामध्ये दोन तीन मिरच्या जर टाकल्या तुम्ही रात्री आणि सकाळी बघितलं तर दही तयार होतं.
हं. हं.
घरच्या घरी तुम्हाला दही पण तयार झालं. त्या दुधाचं परत तुम्ही प्रोसेस करा, तुम्ही तिचं पनीर बनवू शकता.
हं.
सो व्हेजिटेबल मिल्क, आता खूप लोक वेगन झालेले आहेत.
हं.
इवन जसं तुम्ही मगाशी नाव घेतलं विराट कोहली, ते पण वेगन झालेले आहेत.
हां. हो.
आणि वेगन जेव्हा झाले त्यांचा परफॉर्मन्स चांगला झाला, एनर्जी लेवल वाढली.
हं.
त्यांचा पण एक अल्कलाईनवरती एक व्हिडिओ आहे, त्यांची बोन ॲसिडिक होत होते आणि त्यामुळे त्यांनी विगन झालेले आहे.
हं.
सो दूध हे कॅल्शियम वाढवत नाही, कॅल्शियम कमी करते. मगाशी जो केमिकल फॉर्म्युला सांगितला मी, किडनी कसं ॲसिडला न्यूट्रल करण्यासाठी कॅल्शियम यूज करते.
हं.
सो दूध पिल्यामुळेच कॅल्शियम कमी होतं आहे.
अच्छा.
ॲक्च्युली हा रिसर्च आहे. आणि कित्येक डॉक्टर आता, कित्येक पिडियाट्रिशियन बाळ ते त्यांच्याकडे आले तर ते पहिलं दूध बंद करतात, ते बाळ असंच बरं होतं.
हं.